बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. गेल्या दोन दिवसात पंचगंगेची पाणी पातळी कमी होण्याचा वेग वाढलाय. आज सकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी एकतीस फूट नऊ इंचावर होती, तर अडतीस बंधारे पाण्याखाली होते. आज दिवसभरात पावसानं बऱ्यापैकी आरामच केला आणि Kolhapur साठी वरुण राजानं विश्रांती घेणं गरजेचं होतं. त्यामुळं सायंकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी एकोणतीस फुटावर आली. दिवसभरात पावणे तीन फूट पाणी उतरल्यानं महापुराचं संकट निवळल्याचं स्पष्ट झालंय. आज दिवसभरात पावसाच्या हलक्या सरी झाल्या, मात्र गेल्या आठवड्याच्या तुलनेत पावसाचा जोर आणि कालावधी चांगलाच कमी झालाय. त्यामुळे महापुराच्या संकटात अडकलेल्या Kolhapur ला दिलासा मिळालाय. पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी आता एकोणतीस फुटावर आली आहे, तर बत्तीस बंधारे पाण्याखाली आहेत. जिल्ह्यातील सर्वच धरणात पुरेसा पाणीसाठा झालाय, त्यामुळे पुढील वर्षीसाठी पाण्याची काळजी मिटली आहे. दुसरीकडे पंचगंगेचं पाणी नदीपात्रात परतल्यानं महापुराचं संकट पूर्णपणे निवळलंय. आज दिवसभरात सुमारे पावणे तीन फुटानं पंचगंगेची पाणी पातळी घटली. गेल्या चोवीस तासात संपूर्ण जिल्ह्यात सहा पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यात सर्वाधिक म्हणजे चव्वेचाळीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झाला. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील चार दिवस पावसाचा जोर कमी असणार आहे.